कागदाचा लगदा, लाकडाचा भुस्सा, कापड असेल, गूळ असेल, चुना असेल, या सगळ्या गोष्टींपासून बनवलेला हा इको फ्रेंडली GANPATI आहे. यंदाच्या वर्षी GANPATI चं एकशे तिसावं वर्ष आहे. या या वर्षी आपण शिवालय करतोय. विशाल ताजनेकर हे आमचे कलाकार आहेत. की उत्तम कलाकृती साकारण्याचं काम विशाल ताजनेकर करतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे आणि सध्या मी मंडईत आली आहे आणि मंडईचा बाप्पा म्हणून एक फारच तुफा म्हणजे फारच एक वेगळं डेकोरेशन असतं त्यांचं आणि याला भाविक म्हणतात की हा GANPATI जो आहे जो नवसाला पावतो. माझ्यासोबत अण्णा आहेत. अण्णा, खूप खूप स्वागत आहे तुमचं अ, वेध मराठीमध्ये. आपल्या मंडईचा GANPATI चा मी बाहेर खूप ऐकलं आहे, पण एकंदरीत काय इतिहास आहे आपल्या GANPATI चा?
सर्वप्रथम वेध मराठी मनाचा या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचं मी मंडई मंडळाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. अठराशे चौऱ्याण्णव साली या GANPATI ची स्थापना झाली. याचा खरं इतिहास असा आहे की तुळजा भवानीचं जे मंदिर आहे, पुरातन आहे, ऐतिहासिक आहे, त्या मंदिराच्या कळसामध्ये शारदा गजाननाची मूर्ती कोरलेली आहे. आणि आमच्या मंडळाचे जे संस्थापक आहेत नाथुराम डोंगरे पैलवान, हे मंडईतले त्या काळातले मोठे व्यापारी. त्यांना मूलबाळ होत नव्हतं. त्यांनी त्या तुळजाभवानीच्या कळसातल्या GANPATIला नवस बोलला की मला मूलबाळ होऊ द्या, मी असाच GANPATI पुण्यामध्ये बनवून घेईन आणि स्थापित करेन. यथावकाश त्यांना मुलगा झाला. त्याचा आनंद तर त्यांना झाला, त्यांच्या कुटुंबियांना झाला, आमच्या मंडईतल्या व्यापाऱ्यांना पण झाला. तर त्या काळामध्ये पूर्वीच्या काळी कसं राजे महाराजे असायचे आणि राजे महाराजांच्याकडे वेगवेगळे कलाकार हे आश्रित असायचे. तर सांगलीचे राजे जे पटवर्धन आहेत त्यांच्याकडे लेले नावाचे आर्टिस्ट होते. तर त्या कलाकाराने, लेले नावाच्या कलाकाराने ही GANPATIची मूर्ती साकारलेली आहे. खुद्द सांगलीचे पटवर्धन महाराज आणि लेले पटवर्धन महाराजांच्या मार्गदर्शनाखाली ही मूर्ती बनवली गेलेली. त्या काळातली इको फ्रेंडली मूर्ती म्हणजे कागदाचा लगदा, लाकडाचा भुस्सा, कापड असेल, गूळ असेल, चुना असेल, या सगळ्या गोष्टींपासून बनवलेला हा इको फ्रेंडली GANPATI आहे. शारदा गजाननासह असलेली मूर्ती ही भारतातली एकमेव मूर्ती आहे. अशी मूर्ती तुम्हाला भा-, संपूर्ण भारतभरात कुठेही बघायला मिळणार नाही. लोकांची अशी भावना आहे की आम्ही इथं अनेक गोष्टी बोललो आणि आमच्या गोष्टींची पूर्तता या GANPATIमुळे झाली. आम्ही स्वतः असं म्हणत नाही की नवसाला पावणारा GANPATI, कारण तसा बोर्ड लावणं आम्हाला आमच्या मंडळाला शोभणारा पण नाहीये. अशा पद्धतीचा ह्या GANPATIचा इतिहास आहे. अठरा अठराशे चौऱ्याण्णवला सर्वप्रथम शिवाजी मंडळ असं या मंडळाचं नाव होतं, शिवाजी संघ असं नाव होतं. कालांतराने मंडईतल्या व्यापाऱ्यांनी अखिल मंडई मंडळ असं या GANPATIचं मंडळाचं नाव फायनल केलं आणि तेच प्रचलित आहेत. देशातले परदेशातले अनेक नागरिक PUNE शहरातले ते येतात, महाराष्ट्रातले येतात, परंतु परदेशापासून सगळी लोक आवर्जून या GANPATIचं दर्शन घ्यायला येतात. दर तीन वर्षानंतर हा GANPATI झोपाळ्यावरती असतो आणि तसं पाहायला गेलं तर हा GANPATI संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झोपाळ्यावरचा GANPATI म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु नंतर कालांतराने व्यापाऱ्यांनी असा निर्णय घेतला की कलाकाराला सुद्धा आपल्याला संधी द्यायची. दरवेळेला आपण झोपाळ्यावरती बसवलं तर कलाकाराला कामाची संधी मिळत नाही, त्यामुळं दर तीन वर्षांनी हा GANPATI झोपाळ्यावरती बसवला जातो.
हे कितवं वर्ष आहे मंडई मंडळाचं आणि यावर्षीचा देखावा काय आहे?
यंदाच्या वर्षी GANPATIचं एकशे तिसावं वर्ष आहे. या या वर्षी आपण शिवालय करतोय. कातळामध्ये दगडामध्ये कोरलेलं, म्हणजे पाषाणामध्ये कोरलेलं शिवाचं मंदिर असं आपण साकार करतोय. त्याच्यामध्ये शंकराची पिंड असेल, त्या पिंडीवरती सतत पाण्याचा अभिषेक होत राहणार आहे. सोळा हत्ती आहेत सर्वच ठिकाणी, इतर ठिकाणी सगळीकडे सोळा हत्ती आहेत. त्यानंतर त्रिशूळ आहेत, जवळजवळ साठ घंटा आहेत. त्या वाजवल्या वाजवल्या म्हणजे घंटा मंदिरात असतात तशा त्या पुरातन काळातल्या घंटा तशा असतील. विशाल ताजनेकर हे आमचे कलाकार आहेत, आर्ट डायरेक्टर आहेत आणि उत्तम कला सादर करतात. त्यांचे सहकारी पांडे व इतर सर्व सहकारी मिळून सत्तर जणांचा ताफा या ठिकाणी सतत एक महिना काम करत असतो आणि उत्तम कलाकृती साकारण्याचं काम विशाल ताजनेकर करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मंडळाचा एकही कार्यकर्ता किंवा पदाधिकारी कोणीही कलाकाराला डिस्टर्ब करत नाही. त्याला आपण फ्री हँड दिला तर तो उत्तमच काम करणार याची आम्हाला खात्री आहे. याच्या अगोदर अनेक वर्ष त्यांनी चांगलं काम केलंय. खूप चांगले चांगले कलाकार या ठिकाणी येऊन गेलेत. म्हणजे राज कपूर स्टुडिओचे, आर के स्टुडिओचे रंगराजन, राज कपूर स्वतः यायचे इथं, रंगराजन म्हणून आर्ट डायरेक्टर होते, ते स्वतः येऊन इथं काम करायचे. इतकं सुंदर त्यांनी कलाकृती सादर केली. त्यानंतर विवेक खटावकर आहेत, जीवन रणधीर आहेत, आमच्या मंडळाचेच आहेत, खटावकर पण मंडळाचेच आहेत, त्यांनी उत्तम कलाकृती सादर केल्या आहेत वेगवेगळे पौराणिक. आणि आम्ही सेट सादर करताना, सजावट सादर करताना ही काल्पनिक करतो. काल्पनिक असते, कुठलं तरी देऊळ बघून करतो असं नाहीये, पूर्णपणे काल्पनिक. पण लोकांना असा भास होतो की हे कुठंतरी आहे, कुठंतरी हे मंदिर आहे असा भास होतो.
अ, साधारण आपण दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम पण आयोजित करतो, तर यावर्षीचा कार्यक्रमाचा फ्लो काय असणार आहे, कुठले कुठले कार्यक्रम करणार आहोत आपण?
गेली अनेक वर्ष आपण पूर्वीच्या काळात, म्हणजे मी लहान असताना मला आठवते, वेगवेगळे संगीताचे कार्यक्रम व्हायचे. म्हणजे लता मंगेशकर, भीमसेन जोशी, मंगेशकर फॅमिलीतले सगळेच या ठिकाणी आपलं गायन सादर करायचे. परंतु कालांतराने मंडईमध्ये गर्दीचा जास्त अभाव असल्या प्रभाव असल्यामुळं हळूहळू आम्हाला ते बंद करावं लागलं. त्यानंतर आम्ही पूर्णपणे धार्मिक पद्धतीने हा उत्सव साजरा करतो. साधारण दहा दिवसामध्ये आमचे अठरा गणेशयाग असतात, सकाळी आणि दुपारी. सकाळी गणेशाचा अभिषेक असतो, विविध मान्य मान्यवर इथे येऊन अभिषेक करतात, मनोभावे अभिषेक करतात. संध्याकाळी सायन पूजा, त्याला अत्यंत महत्त्व आहे. त्या सायन पूजा झाल्यानंतर त्याची महाआरती असते. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, गेले अनेक वर्ष आम्ही चौदा सप्टेंबर जो GANPATIचा वाढदिवस आपण म्हणतो, आता आपण आपले वाढदिवस साजरे करतोच, परंतु इथं चौदा सप्टेंबरला माव्याचा मोठा केक आणून, तो माव्याचा, कारण तो हा बाप्पांना असतो म्हणून एगलेस वगैरे तो मिळतो नाही मिळतो आणि खात्री नसते, म्हणून माव्याचा केक आणून तो कापला जातो.
बाप्पांना
त्यानंतर प्रसादाचं वाटप केलं जातं. आपण जसा आपला करतो तसा GANPATIचा वाढदिवस करावा अशी आमच्या सर्व गणेश भक्तांच्या अगदी मनापासून इच्छा आहे आणि अनेक वर्ष आम्ही ते करतोय.
तुम्ही आता गर्दीचा विषय काढला तर सेफ्टी आणि सिक्युरिटीच्या माध्यमातून काय नियोजन केलेलं असतं मंडळाने?
सिक्युरिटीच्या बाबतीत बघायचं झालं तर मंडळाचे एकतर प्रचंड प्रमाणात कार्यकर्ते, ते डोळ्यात तेल घालून या गर्दीचं नियोजन करत असतात. पोलीस यंत्रणा आहे ती लोक असतात. त्यानंतर आमच्याकडे महिला बाउन्सर, महिलांना आम्ही प्राधान्य देतो त्याच्यामध्ये. महिला बाउन्सर इथं उत्तम प्रकारे चार शिफ्टमध्ये काम करतात. म्हणजे गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी कोणालाही कुठली धक्काबुक्की होऊ नये, त्रास होऊ नये, महिलांवरती जबाबदारी काय दिली की त्यांचं ऐकलं जातं, त्यांना असं हिडीस पिडीस केलं जाईल, त्यांच्याकडं बघितलं तरी लोक आपोआप पुढे जायला लागतात. म्हणून आम्ही महिला बाउन्सरांची नेमणूक करत असतो.
खूप खूप धन्यवाद वेध मराठीसोबत संवाद साधल्यासाठी. तुम्हाला आतापासूनच गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.